आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी सागर जवळे. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. पुण्यात कात्रज भागातील सत्साई माता मंदिराच्या मागील जो अटल पाच नंबरचा जो भाग आहे, या भागामध्ये इथे दहा बाय पंचवीसची घरं त्यावेळेला लोकांनी पंधरा ते वीस वर्षापूर्वी विकत घेतली, परंतु त्यांना ड्रेनेज लाईनची व्यवस्था करून देण्यात आली नव्हती आणि त्यानंतर ड्रेनेज लाईनची व्यवस्था तुम्ही तुमची करून घ्या अशा प्रकारे त्यांना सांगण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी आज स्वतः खर्च करून ते ड्रेनेज लाईनसाठी प्रयत्न करत आहेत. आपण त्या नागरिकांकडून आपण या भागातील ड्रेनेज लाईनची जी समस्या आहे ती आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया.
लाईनचं पूर्ण पाणी आमच्या घरातून शिरते. त्याची आम्ही ब बऱ्याच ठिकाणी जाऊन तक्रार दिली तरी कोणी मनावर घेतलं नाही. बा
म्हणजे ड्रेनेज लाईनचं पाणी तुमच्या घरामध्ये, म्हणजे घराच्या खालून येत आहे, घरात आतमध्ये येत आहे?
घरामध्येच येते डायरेक्ट.
आतमध्ये घरामध्ये.
रूम पावसाळ्यामध्ये कसं होतंय, रूममध्ये पाणी पूर्ण प्र शिरतंय, त्यामुळे लहान मुलं वगैरे आम्ही कशी सांभाळणार आहे?
घराच्या आतून पाणी येते.
रूम सोडून जायचं.
मग याच्यामुळे तुम्हाला मच्छरांचा त्रास वगैरे,
आम्हाला मच्छरचा वगैरे त्रास होतोय. ब म्हातारी माणसं वगैरे कशी राहणार आहेत? आम्हाला फक्त ड्रेन लाईनचं काम करून पाहिजे. रस्त्याची सोय नाही आहे, पाणी पण
म्हणजे असे किती घरं आहेत या ठिकाणी की त्यांना ड्रेनेज लाईन नाही आहे?
रूम दोनशे जास्तच असेल, चारशे पाचशे रूमा तरी असतीलच की त्या घरांना ड्रेनेज लाईनची सोयच नाही आहे. आम्ही आणि रूमा घेऊन पण असे झालेत की दहा बारा वर्ष तर जा जास्त झालेत, पण ते
वीस वर्ष झाली इथं राहतोय, वीस वर्षात काहीही काम झालेलं नाहीये. आणि त्यामुळं कसं मागच्या लोकांनी जे घरं बांधलेले आहे ते सगळी आमच्या घराच्या पाठीमागं ड्रेनेज लाईन सोडलेली आहे आणि ते पाणी तुंबल्यामुळं सगळं आमच्या घरामध्ये पाणी येते.
म्हणजे घराचं बांधकाम हे वर खाली झाल्यामुळे झाले,
हो, खाली झाल्यामुळंच झालेलं आहे. आणि त्याच त्या लोकांची घरं अशी वरती आहे आणि त्यांनी म्हणजे ओपनच सोडलेली आहे सर, त्यामुळं आम्हाला काहीच बोलता येत नाही.
म्हणजे कोणीच ड्रेनेज लाईनला त्यांचा पाईप जो आहे तो जोडलेला नाही आहे.
हो, नाही, जोडलेलंच नाही आहे, पूर्ण ओपन सोडलेलं आहे. मग आम्ही
आणि पूर्वी जे तुम्हाला या ठिकाणी ज्यांच्याकडून तुम्ही घरं घेतली होती त्यांनी तुम्हाला ड्रेनेज लाईन दिली होती?
नाही दिली, ओपनच होतं, ओपनच गटार दिलं होतं आम्हाला. पण त्या लोकांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही तुमचं करून घ्या. आम्ही तो प्रयत्न पण केला करण्याचा, पण त्या ज्या ठेकेदाराला आम्ही काम दिलं त्यांनी अर्धवटच काम सोडून गेला तो आणि परत आलाच नाही.
तिथे एकाचं काम नाहीये.
आज वर्ष झालं त्यांनी तोंडच दाखवलं नाही, पैसे घेऊन बसला.
आणि पाणी फक्त घरातच जात आहे हा एक समस्या तर आहेच, परंतु अक्षरशः त्यातल्या त्या घाणीने घुशी घुशीने पूर्ण घरं पोखरून काढलीत खालून. त्या घाणीमुळे अगदी लहानांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळी लोकं आजारी पडतातच. प्लस दुसरी गोष्ट, घाणीमुळे त्या घुशीनी सुद्धा खालून सगळी घरं पोखरून काढलेली आहेत, त्यामुळे ते घरंसुद्धा एकदम दलदलीची झालेली आहेत, कधीही पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं माझी आमच्या सगळ्यांची विनंती आहे की महा महानगरपालिकेला की त्यांनी लवकरात लवकर ह्या समस्येवर ॲक्शन घ्यावी आणि ह्या समस्येतून आमचं निवारण करावं, ही सगळ्यांकडून सगळ्यांची आमची विनंती आहे. कारण आम्हाला इथं राहायचं आहे, पूर्ण आयुष्य आम्हाला इथं काढायचं आहे. आम्ही कुठेही जाऊ शकत नाही. आम्ही सगळी सर्वसाधारण माणसं आहोत आणि अ, कोणाची अशी कॅपॅसिटी नाही आहे की ती बाबा लगेच इथलं घर विकून दुसरीकडे फ्लॅटमध्ये जाऊ शकतोय. त्यामुळं आम्ही सगळी सर्वसाधारण गरीब माणसं आहोत. त्यामुळं आमच्या या समस्येचा लवकरात लवकर विचार करून याचं निवारण करावं हीच विनंती आहे.
खोल्या बंद आहेत आमच्या. आम्ही भाड्याने सुद्धा दिले नाही तर ते लोक राहणार आमच्या खोल्यातनी. ते बंद आहेत आमच्या खोल्या आता. आत्ता पाणी आहे आतमध्ये आमच्या खोलीमध्ये. आत्ता संडास एवढा उच घेतलाय तरी त्या संडासनं वर पाणी येते आणि आत पाऊस लागला की मग त्या संडासनं बाहेर पाणी येतं तिकल्या गल्लीमध्ये.
पाणी जाण्यासाठी जागाच नाही.
जागाच नाहीये दुसरीकडे.
जागाच नाही, जागाच नाही.
आम्ही सकाळी संध्याकाळी ते घाण आम्हाला बाल काढू लागते. बारका पोरे दोन दोन तीन तीन पोरे आहे आमचे, लय त्रास आहे मच्छरचे.
अ, शनीनगरला जी ड्रेनेज लाईन गेलेली आहे ती अर्ध्याचंच ड्रेनेज लाईन केल्यामुळं सगळं पाणी जे वरून पाणी येणार आहे अटल नंबर पाचमध्ये सच्चे माता मंदिराच्या पाठीमागील पाणी जे येत आहे तर ते पाण्यामुळं आम्हाला अशी समस्या होती की ते पाण्याचे सगळं घाण पाणी अ, खाली गेल्यामुळं त्याच्यामुळं मच्छर आणि डेंग्यू होण्याची समस्या भरपूर आहेत. तरी महानगरपालिकांनी आणि इथल्या चार नगरसेवक जे आहेत त्या चार नगरसेवकांनी अ, त्वरित ह्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी. आम्ही अ, इथून मागं पण त्यांना निवेदन दिलेले आहेत चारही नगरसेवकांना आणि आत्ता पण आम्ही अ, ह्या दोन तीन दिवसामध्ये अजून एकदा सगळे मिळून एक निवेदन देऊ आणि जर त्यांनी जर त्या निवेदनावर जर समस्येवर मार्ग नाही काढला तर आम्ही सगळे रस्त्यावर उतरायला तयार आहोत.
तुम्ही धनकवडी क्षेत्र कार्यालयाला कंप्लेंट दिली होती?
हा, दिलेली धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाला.
आपण आपण पाहिलं की या भागातील नागरिकांच्या समस्या ते अक्षरशः त्या ड्रेनेज लाईनच्या पाण्यामध्ये राहून दिवस काढतात आणि अजून किती दिवस त्यांना असेच दिवस काढावे लागतील. ते महानगरपालिकेने यावरती त्यांना काहीतरी तोडगा लवकरात लवकर काढून द्यावा. मी सागर गवळी, आपण पाहता maharashtranewsmarathi, पुणे.